नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण साबुदाण्याचे वाफेवरचे पापड कसे करायचे त्याचा व्हिडिओ बघणार आहे. गेल्या वर्षी आपण साबुदाणा आणि बटाट्याची चकली बघितले. आता साबुदाण्याचे वाफेवरचे पापड कसे करायचे ते बघूया. वाफेवर साबुदाणा पापड वाफवायसाठी असं मी चाळण ठेवल्या आणि हे पाणी ठेवले उकळायला आणि त्याच्यावर चाळण ठेवले. हा साबुदाणा मी एक वाटी रात्री भिजवलेला, भिजवून घेतला. याच्यात आता चवीनुसार मीठ घालूया. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मी कलरचं करणार आहे, त्यामुळं दुसऱ्या वाटीत काढते. दोन कलर करायचे. आणि ह्या डिश घेतल्यात मी, ह्याच्यात आपण आता ते साबुदाण्याचं मिश्रण घालायचं आहे. त्याच्यासाठी याला मी तेल लावून घेते. सगळ्या प्लेटला तेल लावून घ्यायचं. पूर्वी मी केलेलं आहे, तेव्हा अशा काही डिश मिळत नव्हत्या. बरण्यांचे टोपणं, डब्यांचे टोपणं असे याच्यावरनं मी केलेलं आहे. हे आता असं फार जाड घालायचं नाही, असं पातळ पसरायचं. हे एवढंच घालायचं, जास्त जाड घालायचं नाही. आणि हे याच्या ह्याच्यात आता आपण ठेवून द्यायचं आहे. किती डिश बसते तेवढ्या घालायच्या, ठेवूया. चार बसतायत. दहा मिनिटं आपण आता हे झाकून ठेवायचं वाफवायला. चांगली वाफ येऊन द्यायची, म्हणजे मोडत नाही. तोपर्यंत आपण हे हे वाफवले वाफलेलं आहे बघा. हे आता हे आता काढायचं. आणि मी इथं कागद हांतरलाय, इथं मी कागद हांतरलाय, याला तेल लावून घेतले. ह्याच्यावर आपण आता या आणि अशा काढून घ्यायच्या.
हे आपले वाफेवरचे शाबूचे पापड आहे बघा, असे झाले. हे आपल्याला आता दोन तीन दिवस वाळवायचे आहेत, छान लागतात. जरासं व्यापाचं आहे पण छान लागतात. हे कलरचे पण केलेत मी. आता हे वाळ वाळवून झाल्यावर तुम्हाला मी तळून दाखवते. एक चार दिवस मी आता ही वाळत ठेवते. हे आपले वाफेवरचे पापड भाज वाळलेत बघा, चार दिवस मी वाळवलेत. हे हे असे खडखडीत वाळलेत. तर हे तळून दाखवते. आणि तुमच्याकडे जर अशा डिश नसतील, हे तर मला यात्रेमध्ये मिळाल्या, हे असे टोपणं पण घेतली तर चालतात, किंवा मग डब्याचे असे छोटे टोपण ह्यानं सुद्धा तुम्ही करू शकता. त्याच्यासाठी मी दाखवायसाठी काढले हे. ह्या अशा डिश नसते तर ह्याच्यात सुद्धा तुम्ही हे पापड करू शकता, छान होतात. आता हे आपण तळून घेऊया. फुलतात चांगले. माझ्याकडे जरा जा जागा नाही वाळवायला म्हणून मी थोडंच केलेलं आहे. तळून हे एवढं असं मोठं होते, खुसखुशीत छान लागतात. उपासासाठी हा एक ऑप्शन आहे. हे बघा फुलून कसं झालाय शाबू मोठा. बारीक जो शाबू मिळतो त्याच्यासोबत त्याच्यापासून पण ह्या अशा पापड्या करू शकतो आपण. तळून घेतल्या बघा किती खुसखुशीत झाले बघा, मोडून दाखवते तुम्हाला. एकदम खुसखुशीत झाल्यात पापड, करून बघा. अशा प्रकारे तुम्ही वाफेवरचे शाबूचे पापड करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.